नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुकाराम महाराजांच्या गाथेमधील बोलावा विठ्ठल हा सुंदर अभंग सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला नक्की विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. बंधनापासून सुटतील गाठी, बंधनापासून सुटतील गाठी, देत आले मिठी सावकाश, देत आले मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. काम क्रोधे केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. धन्यवाद.